हाय गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर चला, आज आपण थोडंसं बोलणार आहोत. तर मला फक्त एक एकच कारण सांगायचं आहे तुम्हाला. दीड हजार दर महिन्याला त्यात मान्य आहे. फक्त आणि फक्त हे लेडीज लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून लेडीज लोकांचे पण डोळे खोलले पाहिजे. आज आपण त्यांच्या दीड हजाराला यजमान आहोत किंवा त्यांचे दीड हजार आपण घेतोय सरकारचे, मान्य करते मी, मीही घेते, मान्य करते. पण मला हेच म्हणायचं आहे की तुमच्यापर्यंत एकच संदेश पोहोचायचा आहे. आज आपण दीड हजार रुपये घेतोय त्यांचे किंवा आपल्याला ते देतात आहे, मान्य आहे. पण इलेक्शन वोटिंगच्या पहिलं त्यांनी असं बोललं की दीड हजार भ म्हणजे पाहिजे असतील किंवा तर आम्हाला वोट करा, किंवा एकनाथ साहेब जेव्हा पडतील तेव्हा दीड हजार बंद होणार आहे, किंवा त्याच्या दिवाळीचा हप्ता सुटलेला नाही आहे. मग ह्याच्या पाठीमागचं कारण काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे तुम्ही आले तर दीड हजार रुपये देणार आणि नाही आले तर दीड हजार रुपये तुम्ही बंद करणार का? आम आमच्या लोकांना, गरिबांना, आमच्या गरिबांच्या मालाचा भाव काय आहे किंवा गरिबांकडनं काय लूट करताय तुम्ही? फक्त आमचा वोटिंगचा हक्क आहे, आम्ही तुम्हाला वोटिंग दिले, मान्य करतो. पण मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही दीड हजारात आम्हाला विकत घेतलं का? आमच्या मालाचा भाव काय आहे? भले कापस कापसाचा भाव कमीत कमी आज सात हजार काहीतरी आहे, पण मला एवढंच म्हणायचं आहे, कापसाला खर्च किती आहे, त्यामागचा उद्देश काय आहे, त्याच्या मागं काय काय नाही लागत आहे. आज कमीत कमी खताची एक गोणी घ्यायला गेलं, विऱ्याची एक गोणी घ्यायला गेलं तर ती किती महाग आहे तुम्हाला माहीत आहे का? नाही. मग ह्याच्या जो शेतकरी बंधू आहे किंवा जे शेतकरी आहेत प्रॉपर, त्या लोकांना माहिती आहे की खरंच आपल्याला किती म्हणजे काय करायला लागतं शेतासाठी. नांगरणीपासून ते खुरपणीपर्यंत, खुरपणीपासून ते कमीत कमी ते लागवडी लागवडीपर्यंत. हा भले आहे, मला सांगता नाही येणार थोडं थोडंफार, पण ज्या अर्थी माझे आई वडील पण शेतीच करतात, भाऊ मावशे जे कोणी आहेत ते शेतीच करतात. पण मला एवढंच म्हणायचं आहे की कमीत कमी तुम्ही मालाचा भाव व्यवस्थित द्या. भले तुम्ही दीड हजार रुपये आम्हाला नका देऊ, कारण की तुमच्या खुशीसाठी तुम्ही केले हे. तीन महिन्यापासून फक्त हा नियम राबवलेला आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की दीड हजार तुम्ही बंद केले तरी चालेल, पण आम्हाला व्यवस्थित पेमेंट चालू करा. जे काही प्रत्येक भावाचा दर आहे तो व्यवस्थित ठेवा, पेट्रोलचे भाव व्यवस्थित ठेवा, ऑइलचे भाव व्यवस्थित ठेवा, जेणेकरून जोही हा पब्लिक आहे तो खुश राहू शकल. तुम आज कमीत कमी सोन्याचा दर काय आहे, कोणता दर होता, कोण कुठपर्यंत पोहोचलाय तो दर, त्यांनी काय करायचं आहे हे कुणालाही त्याचा तुम्ही अंदाज घेतलेला नाही आहे. कमीत कमी जसं मला कळते सोन्याचा दर काय होता, कमीत कमी पंधरा हजार रुपये तोळा होता सोनं. तेव्हापासून आम्ही सोन्याचं म्हणजे हे करतोय, करत आलेलो आहे. कारण की स्टॉक पाहिजे माणसाकडं, कारण की कपडा लत्ता फाटतो, पण सोन्याचं स्टॉक एकदा माणसाने घेतला तर ते आपल्याला नडीच्या कामात आपल्याला तोडता येतं किंवा त्याला विकता येतं, आपल्याला पैसा त्यात भेटू शकतो. म्हणून जे बायका करतात ते सोनं आपल्याला करून ठेवलेलं असतं. मग मला एवढंच सांगायचं आहे की कमीत कमी महिलांसाठी, तुम्ही म्हणता ना महिलांसाठी आम्ही दीड हजार रुपये पाठवतो, ते दीड हजार रुपये पाठवू नका. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आहे ना सोन्याचा दर तुम्ही कमी करा महिलांसाठी. तुम्ही महिलांसाठी तुटता ना. मुख्यमंत्री एकनाथ साहेब, हेच मला सांगायचे फक्त की तुम्ही सोन्याचा दर कुठपर्यंत नेऊन पोहोचवलाय हे पहिलं चेक करा. पेट्रोलचा दर कुठपर्यंत नेऊन पोहोचवलाय हे पण पहिलं चेक करा. आज कमीत कमी महिला त्यांचा जीव काय म्हणत असेल का, एखादी बाई जर लग्नाला जा जायचं असेल किंवा कोणतं फंक्शन असेल, काही अटेंड करायचं असेल, जे मोठे लोक असतील ते ऑफकोर्स सोनं खरेदी करू शकतात, पण आमच्यासारख्या गरिबांनी काय करायचं आहे हे सांगा. कारण की माझाही जीव तुटतो. आज कमीत कमी पंच्याहत्तर त्र्याऐंशी हजार रुपये तोळा सोनं आहे. मला पण सोनं खरेदी करायचं खूप शौक आहे. म्हणून माझे हात जोडून एकच रिक्वेस्ट आहे आज सरकारला की सोन्याचा भाव कमी करा प्लीज करून. तर आमचे दीड हजार रुपये तुम्ही बंद केले तरी चालतील. जास्तीत जास्त माझ्या जे गरीब बंधू भगिनी आहेत, शेतकरी, त्यांच्या मालाला भाव द्या आणि सोन्याचा भाव कमी करा. पेट्रोल, ऑइल जे काही असेल त्याचा भाव व्यवस्थित व्यवस्थित ठेवा, जेणेकरून जे जेणेकरून जे पब्लिक आहे त्यांनाही त्रास होणार नाही, तुम्हीही खुश राहताल आणि पब्लिकही खुश राहील. तर मी माझ्या व्हिडिओमार्फत एवढंच सांगण्याचा प्रयत्न केला. कुणाला जर राग आला असेल तर त्यांनी कमेंट करा नक्की. अधिकार आहे तुम्हाला पण बोलायचा. जसं आम्ही व्हिडिओ टाकतो तसं तुम्ही बघता, तुम्ही तो व्हायरल व्हिडिओ करता, हा तुमचा अधिकार आहे. तसंच तुमचा अधिकार असा आहे की तुम्हीही कमेंट करा, तुमचंही मत व्यक्त करा की मी काही चुकीचं बोलले आहे का. तर हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेवटच्या लोकांपर्यंत पोहोचा, जेणेकरून आपल्याला काहीतरी प्रॉफिट भेटेल आणि आपल्याला काहीतरी ह्यांच्याकडनं मदत भेटेल. आम्ही मदत मागत नाही आहे ती दीड हजाराची, फक्त आमच्या सोन्याचा भाव कमी करा, ऑइलचा भाव कमी करा, पेट्रोलचा भाव कमी करा आणि आमच्या गरिबांच्या लोकांच्या मालाला भाव द्या, बस एवढंच म्हणायचं आहे मला. तर मी माझा व्हिडिओ इथंच संपवते. नेक्स्ट व्हिडिओ मी नक्कीच काहीतरी नवीन घेऊन येईल. तोपर्यंत बाय.